सरकार आल्यावर 68 असे अधिकारी होते, ॲडिशनल कलेक्टर, 68 ॲडिशनल कलेक्टर ज्यांना सिलेक्शन ग्रेड दिली नव्हती. सिलेक्शन ग्रेड दिल्याशिवाय IAS होता येत नाही. मला या गोष्टीचा आनंद आहे की मी आल्या आल्या माननीय देवेंद्रजींनी, आमचे ACS Rajesh Kumar Meenaji, आमच्या BADच्या आमच्या प्रधान सचिव, सामान्य प्रशासन विभागाच्या प्रधान सचिव आमच्या व्ही राधाजी यांनी मोठी भूमिका घेतली. व्ही राधाजींनी त्या ठिकाणी मोठा प्रयत्न केले, आमचे राजेश कुमारजींनी प्रयत्न केले, पूर्व आमच्या मुख्य सचिव त्यांनी प्रयत्न केले आणि सुजाता सौनिकजींनी यांनी प्रयत्न केले. आणि आज बघा, एक आनंदाचा दिवस आहे की तहसीलदारपासून काम चालू केलेले, तहसीलदारपासून पोस्टिंग असलेले, ते तहसीलदार टू कलेक्टर हे जे या ठिकाणी थांबलं होतं, ते ॲडिशनल कलेक्टर सिलेक्शन ग्रेड न दिल्यामुळं तहसीलदारपासून प्रमोशन होत आलेले अधिकारी जे IASचं स्वप्न बघतात ते स्वप्न कधीच पूर्ण होणार नव्हतं. पण आता मात्र आम्ही त्यांना सिलेक्शन ग्रेड दिली. काल त्यांची IAS म्हणून निवड झाली. यावर्षी 12 अधिकारी झाले, पुढच्या वर्षी पुन्हा 12ची बॅच आहे. असं करता करता हे जे सिलेक्शन ग्रेडचे आमचे अधिकारी आहे, हे IAS करता मार्ग मोकळा झाला आहे.